नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. शेवटी संजय शिरसाटच्या बाबतीत तो जो व्हिडिओ आला त्यावर संजय राऊतांनी बरेच वक्तव्य केलं, पण तो व्हिडिओ माझ्याच रूमचा, मीच बनियानवर बसलोय, बॅग पण माझीच, पण पैसे त्यात नव्हते, कपडे. आता त्यात पैसे दिसतायत, ते व्हिडिओ खरा खोटा देव जाणे. पण एक गोष्ट मात्र नक्की की हा त्याच्या अगोदर जो व्हिडिओ आला त्यात संजय गायकवाड नावाच्या एका आमदारांनी आकाशवाणी कॅन्टीन जे एम एल ए हॉस्टेलचं आहे तिथे जाऊन शेट्टी नावाच्या एका कर्मचाऱ्याला मारहाण केली. एक तर ते स्वतः टॉवेल गुंडाळून आणि बनियानवर तिथे गेले, त्यांनी लायकी दाखवली. दुसरी तिथे तो जो मारताना आहे फोटो, तो अक्षरशः फिल्म स्टाईलमध्ये मारतोय. जुडो कराटे चॅम्पियन आहेत ते, पण जिथे दाखवायचे तिथे न दाखवता अशा ठिकाणी ते दाखवतात. आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंनी त्यांना समज देण्याच्या गोष्टी केल्या. स्पीकर साहेबांनी सांगितलं की गंभीरतेने मी घेतो. दुसरीकडे फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांनी सांगितलं की अतिशय लाजिरवाणा प्रकार आहे, हां तुम्हाला जर काही कंप्लेंट असतील तर कंप्लेंट करायच्या, एक प्रोसेस आहे, पण मारहाण करायला नको. कुठलाही कायदा हातात जर आमदार घेत असेल तर हे लाजिरवाणं आहे. पण त्यांच्या या वक्तव्यानंतर संजय गायकवाड सुसाट सुटले. ते म्हणाले मी पुन्हा करेल, मला कोणी जर विष दिलं तर मी काय करू. आणि त्या शांत मुंबईमध्ये शेट्टी वर्सेस मराठी, दक्षिण भारतीय वर्सेस मराठी करण्याचा पुन्हा एक जुन्या कडीला पुन्हा ऊत आणण्याचा प्रयत्न केला. आणि बहुतेक फडणवीसांनी याला गांभीर्याने घेतलं असावं. याच अगोदर सोशल मीडियामध्ये इतक्या पोस्ट यायला लागल्या आणि गावागावात लोक म्हणायला लागली, अहो पंतप्रधान म्हणाले की सहा हजार रुपये आम्ही देतो सोयाबीनला, नाही दिले, मग काय त्यांना ठोकायचं? मुख्यमंत्री म्हणाले होते आम्ही कर्ज माफ करू, नाही केलं, मग काय करायचं? रस्त्यावर खड्डे पडले, इंजिनियरला मारायचं. बियाणं बेकार निघालं, दुकानवाल्याला मारायचं. इन्शुरन्सचा पैसा मिळत नाही, त्यांना मारायचं. लाईट वीज कमी असते, वीज वेळेवर मिळत नाही, त्यांना मारायचं. शाळेत छतात पाणी पडतं शाळेतल्या, मग काय जिल्हा परिषदच्या एज्युकेशन डिपार्टमेंटच्या लोकांनाच मारायचं. हा बार्बेरियन कायदा आहे. आग केली आग और हात केली हात. आपण आता सभ्य समाजात आहोत आणि महाराष्ट्रात आहोत आपण, बिहार युपीमध्ये नाही.
पण बाळासाहेबांचं सारखं नाव घेऊन बाळासाहेब ठाकरेंचं त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. कारण गुंड प्रवृत्तीचे लोक राजकारणात आले की असलं काम होणार. आणि मग असंच चालू झालं तर मग राज्य चालावं कसं? प्रत्येकानेच हानमार करायची. उद्या रेल्वेत बाथरूममध्ये पाणी नसलं तर टिटीलाच मारायचं, पैसे दिले आम्ही. मग कंप्लेंट, न्यायालय, पोलीस स्टेशन हे सगळी दुकानं बंदच करावी लागतील. आणि कायदा सर्वांसाठी सारखा असतो. कोणी आमदार खासदार काय काय वरून जन्माला आलेले नाहीये, काही कवच घेऊन थोडी जन्माला आलेत, सुरक्षा कवच. आमदार म्हणून आपण जी इज्जत देतो ती इज्जत त्यांना पचत नाही, प्रश्न तो आहे. तसं पाहिलं तर आमदार आणि खासदार हे सेवक ना आपले, त्यांच्याकडे कामं करून घ्यायची. आपल्या टॅक्स पेयर्सच्या पैशावर ते विमानात फिरतात. एम एल ए हॉस्टेल कोणाला मिळतं? मुंबईमध्ये ज्या ठिकाणी ते एम एल ए हॉस्टेल आहे, ज्या ठिकाणी हे राहतात त्या ठिकाणी जरा हॉटेलचा रेट पाहा तर यांची लायकी तरी आहे का राहायची? पण हा करदात्याचा पैसा ना, आपल्या पैशातनं, कारण हे लोक आपले प्रश्न मांडतात, आमच्यासाठी लढणारी ही लोक, म्हणून मतदाता त्यांना निवडून देतो की तू जा बाबा, आमच्या प्रश्नांना तिथे तोंड फोड, आमचे प्रश्न, आमच्या समस्या विधानसभेत मांड आणि सरकारला सांग आम्ही हे हे आहे. पण मुंबईला जाऊपर्यंत, निवडणूक लढेपर्यंत यांच्या स्वतःच्या समस्या असतात आणि निवडणूक संपल्या की मग हे बस स्वतः डाळ भात दिला नाही म्हणून त्यांनी मारला. यांनी तरी जेवढं बोलला तेवढं केलं का? शेतकऱ्यांना कर्ज माफ होणार होतं ना, का नाही झालं? नरेंद्र मोदींचेच तुम्ही फॉलोअर ना, त्यांचे समर्थन करणारे, सहा हजार रुपये देणार होते सोयाबीनला, का नाही दिलं? मग ठोकला पाहिजे की तुम्हाला? समाज सभ्य आहे. असे असभ्य लोक जेव्हा राजकारणात येतात तेव्हा पूर्ण समाज बदनाम होतो. शेवटी कुठे ना कुठे देवेंद्र फडणवीस ना हे अवघड जायला लागलं आणि मग शेवटी मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये संजय गायकवाडच्या विरुद्ध एफ आय आर टाकली गेली. कलम आहे एकशे पंधरा दोन. याचा अर्थ तुम्ही जाऊन कोणाच्या थोबाडीत मारणं, कोणासोबत हिंसा करणं, स्वतःहूनच जाऊन मारणं तीनशे बावन्न. कुठलीही कोणीही तुम्हाला उत्तेजित नाही केलं तरी जाऊन त्याला मारणं. एक असतं की कोणी तुम्हाला अतिशय तुम्हाला कोणी झापड मारली, तुम्हाला काय केलं म्हणून तुम्ही स्वरक्षणार्थ काही केलं, हे कोणीही उस्कावे की कोई गुंजाइश नाही. कोणीही तुम्हाला उत्तेजित नाही केलं, उत्तेजित न करता तुम्ही जाऊन एका कर्मचाऱ्याला मारला, तीनशे बावन्न. तीन कंसात पाच हा criminal act done by several people, तीन चार लोकांमिळून केलेला हा क्रिमिनल ऍक्ट आहे. आता यात काही जास्त मोठी सजा नाही आहे, म्हणजे एकशे पाच एकशे पंधरा दोन मध्ये तर अक्षरशः पाचशे रुपये दंड आणि तीन महिन्याची सजा आहे. पण न्यायपालिकाने थोडं याच्या पुढे जाऊन, हा जेव्हा खटला न्यायपालिकेत जाईल तेव्हा याच्या पुढे जाऊन खटला केलं पाहिजे, कारण हे जे आमदार खासदार असतात हे रोल मॉडेल असतात समाजासाठी. जर हे असेच वागत असले तर मग शेवटी समाजाला सुद्धा काय तुम्ही याच कामाला उतरवणार का? फ्री फॉर ऑल करायचं का? मग आपण काय पाषाण युगात जाणार का? इतिहासाचे इतिहासाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना माहीत असेल, हुंबीराबी नावाचा एक राजा झाला आणि त्यांनी पहिल्यांदा ही हा विचार मनात आणला की माझ्या राज्यात राहणाऱ्या कुठल्याही नागरिकाच्या विरुद्ध जर काही गुन्हा झाला असेल तर तो राज्याच्या विरुद्ध गुन्हा मानला जावा. आणि म्हणूनच मग स्टेट गव्हर्नमेंट वर्सेस असं ते असतं. त्यामुळे त्या शेट्टीला जे मारलं गेलं तो इनडायरेक्टली सरकारच्या विरुद्ध होतं. कलम अजून थोडी स्ट्रॉंग लावायला पाहिजे होती, पण झालं जे झालं तेवढं तरी झालं ना. कमीत कमी कुठेतरी संजय गायकवाडला आता तरी थोडीशी मनाची थोडीशी लाज वाटली पाहिजे, कारण कालपासून निर्लज्जपणाने तो आपण जे केलं त्याला डिफेंड करतोय, सारखा सारखा डिफेंड करतो. पण संजय राव, जर त्यांनी तुम्हाला जेवण नीट नाही दिलं म्हणून तुम्ही त्याला मारलं, तर तुम्ही तुमच्या घोषणापत्रातले कामं पूर्ण नाही केले. एकवीसशे रुपये देणार होते ना लाडक्या बहिणीला, का नाही देत? म्हणून का त्यांनी तुम्हाला मारावं? असं नसतं.
आपण सारखं संजय गायकवाडवर दोन तीन वेळा तो झालेला इन्सिडन्स, त्यानंतर त्याच्यावर काही कारण नाही झालं, त्या कॅन्टीन वाटल्यावर ॲक्शन झाली. त्यामुळे आज जेव्हा सरकारने संजय गायकवाडवर ॲक्शन घेतली तेव्हा ती सुद्धा बातमी तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, त्याचं सुद्धा विश्लेषण व्हायला पाहिजे असं मला वाटलं. म्हणून आज आपण संजय गायकवाडवर पुन्हा एक एपिसोड केला आहे. संजय शिरसाट, संजय गायकवाड सगळेच न्यूजमध्ये आहेत. याच्या अगोदर संजय राठोड न्यूजमध्ये होते. काय माहीत संजयचं काय आहे, <laughs> पण सगळे संजय तसे नसतात. अपवाद एक लाईट मुवमेंटमध्ये मी तुम्हाला सांगितलं. संजय शिरसाटच्याच एका सभे कार्यक्रमात ते म्हणाले होते की याच कार्यक्रमात कमीत कमी सतरा अठरा संजय आहेत. तीच गोष्ट मला आठवली म्हणून म्हटलं तिकडे संजय शिरसाट, इकडे संजय गायकवाड, त्याच्या अगोदर संजय राठोड. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.